सोलापुरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उपशहर प्रमुख तथा कट्टर व प्रामाणिक शिवसैनिक शिवा ढोकळे यांचा 64वा वाढदिवस मोठ्या उत्साहात, जल्लोषपूर्ण व मंगलमय वातावरणात भवानी पेठेतील मातोश्री निवासस्थानी साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त समाजातील व विविध राजकीय पक्ष, संस्था, संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. या प्रसंगी माजी पालिका सभागृह नेते सुरेश पाटील, युवा नेते चन्नवीर चिट्टे, मनसे नेते अमर कुलकर्णी व जितेंद्र टेंभुर्णीकर, उद्योगपती दरेप्पा जकापुरे, जनविकास क्रांती सेनेचे संस्थापक विष्णू कारमपुरी, काँग्रेसचे नेते प्राध्यापक अशोक निंबर्गी सर, समाजसेवक जुनेद तांबोळी, भाजपचे अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष जाकीर सगरी, श्रीकांत दासरी, अशोक कोळेकर, दीपक दुधाळे, सूरज पाटील, सागर अतनुरे, अभियंता उमेश जमादार, नूर अहमद नालवार, परमेश्वर खाडे, सुरेश बिद्री, मुंबईचे नीलकंठ हत्ती, पालिकेचे सेवानिवृत्त अधिकारी सुरेश जक्कापुरे साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. शिवसेनेचे उपशहर प्रमुख शिवा ढोकळे यांच्यासारखा प्रामाणिक व निष्ठावंत शिवसैनिक म्हणजे आजच्या युवा पिढीसमोर एक नवा आदर्श ठरला आहे, असे गौरवास्पद उद्गार माजी पालिका सभागृह नेते सुरेश पाटील, काँग्रेसचे नेते प्राध्यापक अशोक निंबर्गी, समाजसेवक दरेप्पा जकापुरे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
जग इकडं तिकडं झालं तरी शिवा उद्धव ठाकरे साहेबांना सोडून कधी हल्ला नाही. ते बाळासाहेबांचा खरा कार्यकर्ता कोण असेल तर तो शिवा ढोकळे. मी अनेक लोक बघितलो, अनेक लोक इकडं तिकडं तिकडं इकडं गाव सर्व फिरून आलो, पण शिवा कधी कुठलं गावाला गेलेले नाही. फक्त आमच्या बाळासाहेबांच्या घरात बाळासाहेबांच्या नंतर उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरेकडे बी गेले नाहीत. असा कार्यकर्ता मी तर या महाराष्ट्रात बघितलंच नाही आहे. किती बी आम्ही इलेक्शन आलं, आम्ही विरोधक राहिला तर त्यांनी त्यांचं पक्ष सोडून कधी हल्लं नाही. असलं कार्यकर्ता बघितलं नाही.
स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार, त्यांचा विचारांचा वारसा घेऊन शिवा ढोकळे सातत्यानं मार्गक्रमण करीत आहेत. राजकीय प्रवासामध्ये अनेक आमिष त्यांना आली, पण कधीही त्यांनी आपली निष्ठा डळमळीत होऊ दिलं नाही. असला कडवट शिवसैनिक ज्याला म्हणता येईल त्यापैकी एक शिवा ढोकळे आहेत. अण्णांनी ज्या पद्धतीनं सांगितलं, की मोदी साहेबांचं आणि बाळासाहेबांचं आठवण करून दिली. मी आज आवर्जून सांगतो, मोदी साहेब राजकारणामध्ये जिवंत आहेत ते फक्त वंदनीय बाळासाहेब ठाकरेंमुळे राजकारणामध्ये जिवंत आहेत.
शिवा तेव्हापासून, माझ्या वयाच्या 15 वर्षापासून मी असला पुढारी कधीच बघितला नाही की एकनिष्ठ पक्षाशी प्रामाणिकपणे राहून जनसेवा करतात आणि गोरगरिबांचे काम असू द्या, गल्लीतले, त्या भागातले कुठले बी सामाजिक कार्य असू द्या, आणि तिने त्यांच्या स्वतःच्या पैशाने वर्षात एकदा वयोवृद्ध महिलांना, जे वय 62-70 आहेत, त्यांना तीर्थदर्शन घडवतात.
शिवसेना उपशहर प्रमुख शिवा ढोकळे यांनी आजपर्यंत राजकारणापेक्षा समाजकारणाला प्राधान्य देऊन आपली आगळी वेगळी ओळख निर्माण केली आहे. शिवा ढोकळे यांच्यासारखा कट्टर शिवसैनिक म्हणजे समाजसेवक अशीच लोकांची भावना झाली असल्याचं प्रतिपादन भाजप अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष जाकीर सगरी, मनसे नेते अमर कुलकर्णी, युवा नेते चन्नवीर चिट्टे, अशोक कोळेकर, विष्णू कारमपुरी यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले.
हम दो जने, 11 लोग में ऐसे लोग थे, दो जने हम. हमारे भाई क्या था तो हमको पड़ी थी. हमारे भाई जो करता था, हे खायचं नाही सगळे तर खायचं नाही. आज वो निमित्त ना तर आम्ही इथं आलो आमच्या भावासाठी. आज यांचा आमच्या भावाचा बड्डे आहे, आज वाढदिवस आहे. अल्पसंख्याकांना यांना शुभेच्छा आमची.
निश्चितपणानं श्री स्वामी समर्थाच्या चरणी प्रार्थना करतो की तुम्ही आजपर्यंत केलेल्या निष्ठेला तुम्हाला यश मिळावं आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एक आमच्या बाळासाहेबाचा सच्चा शिवसैनिक त्या ठिकाणी भगवा झेंडा हातात घेऊन सोलापूरच्या इंद्रभुवनमध्ये जावा, हीच मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं, राजसाहेबाच्या वतीनं, अमित साहेबाच्या वतीनं शुभेच्छा देतो.
बाळासाहेबांचा खरा सच्चा शिवसैनिकाचा अभिमान आहे आणि शिवाच्या मनात जे जे आहे ते त्यांना सगळं मिळो असं या निमित्ताने सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो.
बाळासाहेब ठाकरे हे कट्टर शिवसैनिक म्हणून एक बहुरस्ती भागामध्ये एक महत्त्वपूर्ण शिवसैनिक म्हणून ओळखले जातात आणि सोलापूर शहर प्रमुख म्हणून त्यांनी सध्या कार्यरत आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि समाजकार्यामध्ये त्यांचं चांगलं योगदान आहे प्रभाग 3मध्ये आणि कुठलीही अपेक्षा न बाळगता त्यांनी आजपर्यंत जे काम केलेलं आहे शिवसैनिक म्हणून, त्यांचं आतापर्यंत जेवढं कौतुक करेल तेवढं कमीच आहे, म्हणून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
विकास क्रांती सेनेच्या पक्षाच्या वतीने, महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने व आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने त्यांना वाढदिवस शुभेच्छा देतो आणि असंच त्यांचं आयुष्यामध्ये भरभराटी वो.
शिवा ढोकळे यांच्या निस्वार्थी कार्याला समाजात तोडच नाही. आपण राजकारणापेक्षा समाजकार्यालाच आजपर्यंत प्राधान्य दिले असून आजन्म समाजसेवेला अंगीकारणार आहोत, असे अभिवचन शिवसेना उपशहर प्रमुख शिवा ढोकळे यांनी सत्काराला उत्तर देताना स्पष्ट केले.
काल जे दिल्लीमध्ये घटना घडली त्या सर्व मरण पावणाऱ्यांना मी पहिल्यांदा श्रद्धांजली वाहतो. तर आज माझ्या वाढदिवसानिमित्त कायम मला प्रेम करणारे सुरेश अण्णा पाटील असो, मी निंबर्गी सर असो किंवा माझे मित्रपरिवार असो, काय माझ्या पाठीशी राहतात. पक्ष बिक्ष काही बघत नाहीत. तर ह्यांचं जे प्रेम आहे असंच प्रेम यांनी माझ्यावर कायम ठेवावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी शिवा ढोकळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत भावी कारकिर्दीस शुभकामना दिल्या. यावरून ढोकळे यांच्यासारखा कार्यकर्ता होणे नाही हे अधोरेखित झाल्याचे दिसून आले.